मंगेश साबळे हा राजकारणाना, समाजकारणाना आणि शेतकरी हितासाठी लढतो म्हणून ह्या जे टोटल जे बाकीचे राजकारणी या सगळ्यांचा तो बाप आहे आणि बापाला कधीच चॅलेंज करायचं नसतं. मी तुम्हाला सांगतो, जालना मतदारसंघातून मंगेश साबळे आजच भरघोस मतांनी निवडून येणार आहे. आलेत, गुलाल तयार ठेवा, गुलाल आपलाच राहणार आहे. मंगेश साबळे यांना इतक्या मतांनी निवडून येणार आहे का विरोधकाला डायरेक्ट आसमान दिसणार आहे. आणि माझा हा शब्द जर खोटा ठरला तर मी व्हिडिओ बनवणार नाही इथून पुढं, हा बी शब्द ध्यानात राहून द्या. राम राम शेतकरी भावांनो, बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, निवडणुकीच्या रणधुमाळीत आता आचारसंहिता लागलेलीच आहे, म्हणजे निवडणूक आता सुरुवात झालेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथील फुलंब्री तालुक्यातील देवगिरी पायगा येथील सरपंच, व्हायरल सरपंच मंगेश साबळे हे निवडणुकीच्या रिंगणात आता उभे राहिलेले आहेत, आहे की नाही? मग आता असा माणूस आपल्याला आता निवडून द्यायचा आहे. तर मी काल परवा एक व्हिडिओ केला होता की इंस्टाग्रामला केला होता व्हिडिओ, फेसबुकला केला होता की नेमकं आता मी तर जालना जिल्ह्यातला नाही आहे, मी नगर जिल्ह्यातला आहे, शिर्डी मतदारसंघातला आहे, माझा मतदारसंघ आरक्षित आहे. पण मी जे आपले मित्र आहेत, मी फॉलोअर म्हणत नाही, मी फॅन म्हणत नाही, माझे जे मित्र आहेत हे व्हिडिओ बघणारे मित्र, तर त्यांना मी एक विनंती केली होती का नेमकं जे जालना जिल्ह्यात राहतात त्यांना मी असं विचारलं होतं की नेमकं तुमच्याकडं मंगेश साबळे साहेबांसाठी वातावरण कसं आहे. तर जर माझ्या त्या व्हिडिओला 100 कमेंट आले असतील तर त्याच्यातले 98 कमेंट ह्या मंगेश साबळेंना एक नंबर वातावरण आहे असं सांगण्यासाठी त्या कमेंट होत्या. आणि ज्या 2 कमेंट होत्या बा समजा उदाहरणार्थ, ती आता आपल्या भंगरी अवलादी होत्या, ती पक्षाचे चाटू कार्यकर्ते होते. ध्यानात घ्या तुम्ही, एप्रिल फुल आणि डॅश डॅशचं फुल हे नको आहे आपल्याला. आता आपल्याला ह्या गोष्टी आता नको. किती दिवस आता हे काय सांगा ते माहिती आहे का मला? एका गोष्टीचं सांगा तुम्ही, भाजपवाले म्हणतात की काँग्रेसने 70 वर्षात काय केलं, मग जर काँग्रेसने 70 वर्षात काही केलं नाही म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलं, मग तुम्ही 10 वर्षात काय केलं हे विचाराचा अधिकार पण आमचाच आहे. जर पहिल्या बायकोला मूल होत नाही म्हणून दुसरी बायको केली आणि तीही बिगर मुलाचीच राहिली, तर याचा अर्थ असा होतो की प्रॉब्लेम बायकोमध्ये नाही आहे, प्रॉब्लेम सिस्टीममध्ये आहे, ध्यानात घ्या तुम्ही. मग तुम्ही विचार करा की नेमकं आपण, मी तुम्हाला सांगत नाही काँग्रेसला मतदान करा किंवा मी तुम्हाला सांगत नाही भाजपला मतदान करू नका. माझं फक्त एवढंच सांगणं आहे का जो शेतकऱ्यासाठी लढन त्या माणसाला मतदान करा, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, आपल्याला काहीच देणं घेणं नाही राजकारणाचं. शेतकरी हित हे सगळ्यात पहिलं आहे आपल्यासाठी. मी आता हवा गवत बिवत घेतलं, माझ्या आता अजून भरलेले दिसले का तुम्हाला? हवा हवा मी आता गवत बिवत घेतलं आणि मग व्हिडिओ करू राहिलो. मी शेतकरी आहे, माझे सगळे व्हिडिओ शेतात असतात. मी चार भिंतीत बसून AC रूममध्ये बसून शेतकऱ्याविषयी बोलत नाही, तो भुरटा धंदा मी करत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. मी शेतकरी जीवन जगतो म्हणून मी त्याच विषयावर बोलतो. आता शेतकऱ्याचे काय हाल चालू आहे सध्या ही शेतकऱ्यालाच विचारा एखाद्या. मग जर आता शेतकरी समजा तो एखादं काम घेऊन तलाठी ऑफिसमध्ये गेला तर तिथच्या तलाठ्याला असं वाटतं की यांना आपल्याला पैसे द्यावा, बँकेवाल्याला वाटतं यांना आपल्याला पार्टी द्यावा, सोसायटीत लोन काढायला गेलं तर तिथच्या सेक्रेटरीला वाटतं यांना पार्टी द्यावा, त्या चेअरमनला वाटतं पार्टी द्यावा. म्हणजे प्रत्येकजण फक्त शेतकऱ्याला खाण्यासाठी वापर करतो. ज्यावेळेस शेतकऱ्याला काही द्यायची वेळ येते त्यावेळेस कोणीच काही देत नाही, आणि ज्यावेळेस एखादा शेतकरी अडचणीत सापडतो त्यावेळेस त्याच्या पाठीमागं जर कोणी उभं राहतं, असा मंगेश साबळेसारखा माणूस जर त्याच्या पाठीमागं उभा राहणार आहे तर अशा माणसाला निवडून द्यायला काय प्रॉब्लेम आहे? आता तुम्ही मंगेश साबळे जालना मतदारसंघात उभे आहेत, त्यांच्या विरोधात भाजपचे रावसाहेब दानवे उभे आहेत. दानवे साहेबांना आपण 5 वेळेस निवडून दिलं. आता तुमच्याकडे त्याच्यात विकास झाला नाही झाला हा भाग वेगळा आहे, पण जर तुम्ही दानवे साहेबांना 5 वेळेस निवडून दिलं, मंगेश साबळे साहेबांना एकदा निवडून द्यायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? चूक आहे का बरोबर तुम्ही सांगा. त्यांना दिली ना 5 वेळेस संधी आपण, मग जरी समजा त्यांनी विकास केला, 100% विकास केला, त्यांच्या विकासाच्या तुलनेत जर मंगेश साबळेंनी 101% विकास केला, म्हणजे 1% जरी वाढव केला तरच त्यांना पुढच्या टायमाला मतदान करा ना, नाही तर त्यांना मतदान करू नका. सरळ सोपं गणित आहे. मी शिर्डी मतदारसंघात राहतो, बरोबर आहे की नाही? माझ्याकडं एक शिंदे गटाचा खासदार आहे, आता सध्या शिवसेनेतून निवडून आला आणि शिंदे गटात गेलेला असा खासदार माझ्याकडे आहे सध्या. आणि दुसरा शिवसेनेतून निवडून आला होता पहिल्या पंचवार्षिकला, तो परत काँग्रेसमध्ये गेला, तिथून भाजपमध्ये गेला, परत शिवसेनेत आला. म्हणजे पक्ष बदलणारेच लोक आहेत. आणि जे शिंदे गटाकडे आता जे खासदार आहेत हे सुद्धा पहिले भाजपमध्ये होते, काही काळ मनसेमध्ये गेले, परत शिवसेनेत आले, परत आता शिंदे साहेबाच्या गटाकडे गेले. म्हणजे ते सुद्धा 17 पक्ष फिरलेले आहेत आणि जे भाऊसाहेब वाकचौरे म्हणून आहे ते सुद्धा 17 पक्ष फिरलेले आहेत. पण हा बा, दोन्ही जर दगडापेक्षा ईट मऊ हे तत्व अवलंबा. मला काय सांगायचं आहे का, दोन्ही जरी पक्ष 17 पक्ष फिरलेले असले तरीही जो आपल्या कामाचा आहे त्यालाच मतदान करा, तो कोणत्या पक्षाचा आहे ते पाहू नका. जर पहिल्या पंचवार्षिकमध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी चांगलं काम करेल असेल तर 100% त्यांना मतदान करा. आणि जर सदाशिव लोखंडे साहेबांनी 2 पंचवार्षिकमध्ये चांगलं काम करेल असेल तर 100% त्यांना मतदान करा. मी कधीच सांगत नाही का ह्या पक्षाला मतदान करा, ह्या पक्षाला मतदान करू नका. राजकारण हा आपला पिंड नाही आहे, फक्त माणूस पाहून मतदान करा. काम चांगलं 100% मतदान करा. काम नाही आवडत तुम्हाला नका मतदान करू ना, नोटा दाबा. नोटा घेऊन मतदान नका करू, नोटा बटन दाबा. आलं का ध्यानात तुम्ही? आता मंगेश साबळे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड राजकारणाचं नाही आहे, काही नाही. माझी मनापासून तळतळ आहे, मी जर जालना मतदारसंघात राहायला असतो ना तर मी त्या माणसाचा प्रचार करायला हिंडलो असतो. ध्यानात घ्या, मला ते जमत नाही म्हणून मी सोशल मीडियावर का होईना त्यांचा थोडाफार प्रचार करतोय. जर ते एखाद्या राजकीय पक्षाकडून उभे राहिले असते तर मी त्यांचा प्रचार केला नसता. ते अपक्ष आहेत आणि शेतकऱ्यासाठी झटणारा माणूस आहे म्हणून आपण त्यांच्या पाठीमागं उभा राहायचं. एवढं एकच आणि साधं सरळ सोपं गणित आहे. ज्या माणसाचं म्हणजे त्याला IAS officer व्हायचं होतं, पण आयुष्याने असं टर्निंग घेतलं, वडील वारले, जमीन गेली, मग तो माणूस कुठं आला? राजकारणाकडं. अपक्ष सरपंच झाला. अहो तुम्हाला एक सांगू का मी, अपक्ष ग्रामपंचायत सदस्य सुद्धा निवडून येत नाहीत, ग्रामपंचायतला सदस्य सुद्धा अपक्ष निवडून येत नाहीत. हा माणूस सरपंच पदासाठी अपक्ष निवडून आला. म्हणजे याचा अर्थ काय होतो की अख्खं गाव त्या माणसाच्या पाठीमागे आहे. का? चांगले कामं केले म्हणून. जर तुम्ही वाईट कामं करताना तर तुमच्यासोबत कुणीच येणार नाही. हा बा, चांगल्याबरोबर बी 4 जण आहे ना वाईट बरोबर 4 जण आहे, हे सत्य आहे. पण जे चांगल्याबरोबरचे 4 जण आहे ना ते मनाना निर्मळ आहेत, आणि जे वाईटाबरोबर 4 जण राहते ना ते कपट मनात ठेवून सोबत राहतात, त्यांना फायदा म्हणून राहतात, ते काही कामाला म्हणून नाही राहत. तेव्हा मला काय सांगणं आहे का, मंगेश साबळे हे ह्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत टार्गेटवर आहे बरं का. आता त्यांच्या विरोधात काय होतं, जे लोक राजकारणात जास्त दिवस सक्रिय राहते का ते लोक एका समोरच्या पार्टीला मॅनेज करीत राहतात. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, ही त्यांची थिअरी राहते. मी उभा राहीन, तू उभा राह, तू ह्या टायमाला पड निवडणुकीत, पुढचं मी तुला दुसरं काहीतरी निवडणुकीत मी तुला निवडून देईन, आमदारकीला तू पड, मी तुला बाजार समिती देतो, पंचायत समिती देतो, जिल्हा परिषद देतो, अशा त्यांच्या थेऱ्या राहत्या. पण मंगेश साबळेसारखा माणूस जो मॅनेज नाही होत असा माणूस त्यांच्या दृष्टीनं बाप राहतो. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे मंगेश साबळे हा राजकारणाना, समाजकारणाना आणि शेतकरी हितासाठी लढतो म्हणून ह्या जे टोटल जे बाकीचे राजकारणी या सगळ्यांचा तो बाप आहे आणि बापाला कधीच चॅलेंज करायचं नसतं. मी तुम्हाला सांगतो, जालना मतदारसंघातून मंगेश साबळे आजच भरघोस मतांनी निवडून येणार आहे. आलेत, गुलाल तयार ठेवा, गुलाल आपलाच राहणार आहे. मंगेश साबळे यांना इतक्या मतांनी निवडून येणार आहे का विरोधकाला डायरेक्ट आसमान दिसणार आहे. आणि माझा हा शब्द जर खोटा ठरला तर मी व्हिडिओ बनवणार नाही इथून पुढं, हा बी शब्द ध्यानात राहून द्या. फक्त तुम्ही निवडणुकीच्या निकालाची तारीख ध्यानात ठेवा आणि त्या दिवशी तुम्ही मला फोन करा. ध्यानात घ्या तुम्ही, 101% मंगेश साबळे साहेब निवडून येणार. नाही आले तर आपण तुमच्या टांगा घालून जाऊ, 100% सांगतो तुम्हाला मी. येणार म्हणजे येणार, नो अपील आहे तिथं, तिथं काय विषय नाही. कसं आहे, असं राहतं, जो माणूस समाजासाठी करतो तो त्याला आज नाही उद्या परवा पण त्याला चांगले दिवस येतात. वेळ लागतो, भगवान के घर देर है पर अंधेर नाही आहे. आलं का तुमच्या ध्यानात? म्हणून मला सांगणं एवढंच की मंगेश साबळेंना मतदान करा. आता मी त्यांचे व्हिडिओ बघितले दोन चार, त्यांच्या प्रचाराला इतकी गर्दी आहे सध्या, पण ह्या गर्दीचं रूपांतर मतदानात झालं पाहिजे. जर तुम्हाला सिस्टीम बदलायची असली ना राजकारणाची, पैसे घेऊन पक्ष जर फुटत असतील, पैसे घेऊन आमदार खासदार फुटत असतील आणि कितीही कोटीना रुपये द्या, जर माणूस बदलत नसन तर याचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ एवढाच की तो माणूस सच्चा आहे. जेव्हा योद्धा शरण येत नाही ना तेव्हा तो बदनाम केला जातो. आता मंगेश साबळेंबद्दल ट्रॅप लावायला सुरुवात झाली. कसे कसे, तर त्यांना विरोधी पार्टीना मॅनेज करेल, ते निवडणुकीतून माघार घेणारे, हे जे ट्रॅप आहेत. पण मंगेश साबळेंनी स्वतः त्यांच्या तोंडाने सांगितलेलं आहे का मी निवडणुकीतून माघार घेणार नाही, मी कुणाला मॅनेज झालेलो नाही. ध्यानात घ्या तुम्ही.
मला तर असं वाटतं की जर आता मंगेश साबळेंनी मराठा आरक्षणात पण मोलाचं योगदान आहे त्यांचं आलं आत्ताच्या आंदोलनात जरांगे पाटलांच्या. मला असं वाटतं की मराठ्यांना आरक्षण न देण्यात एका विशिष्ट पक्षाचा सगळ्यात मोठा हात आहे. त्यांचा DNA OBCचा आहे, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. तर जर आपल्याला तो पक्ष महाराष्ट्रात राजकीयदृष्ट्या संपवायचा असला तर तिथं तिरंगी लढत आहे. मंगेश साबळे एक अजून दोन राजकीय पक्षाचे माणसं आहेत, आपण कोणाचं नाव नाही घेत, तर ते दोन राजकीय पक्षाचे माणसं आहेत. जर आपल्याला मराठ्यांना आरक्षण न देणारा माणूस राजकीयदृष्ट्या घरी बसवायचे असले तर तो जी दुसरा माणूस आहे त्या माणसाने सरळ सरळ माघार घेऊन मंगेश साबळेंना पाठिंबा दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याच्यावर व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला लिहून देतो, मंगेश साबळे निवडून येणार येणार. ज्या माणसाचं योगदानच चांगल्यासाठी ना, तर देवसुद्धा त्याचं चांगलं केल्याशिवाय कधीच राहणार नाही. बरोबर आहे का चूक आहे भावांनो, सांगा तुम्ही. कसं राहतं आज सगळ्यात जादा पीडित पहिले लोक काय म्हणायचे माहिती आहे का, प्रथम शेती, द्वितीय व्यापार आणि तृतीय नोकरी. आज नोकरी एक नंबरला गेली, व्यापार आहे तिथंच राहिला आणि शेती तृतीय झाली. मग जर शेतकरी जर तृतीय झाला, मग त्याच्यासाठी जे भांडतात अशा माणसाला जर आपण निवडून नाही दिलं तर फू आपल्या जिंदगीवर. बरोबर आहे का चूक? माझी प्रामाणिक इच्छा आहे मंगेश साबळेंना मतदान करा, हात जोडून विनंती आहे. तुम्हाला हात जोडणारे माणसं लागते का हात तुमचे तोडणारे माणसं लागते, हे नीट विचार करा आणि नीट मतदान करा. आणि हा व्हिडिओ आहे का माझा, हा जालना जिल्ह्यात फिरवा, मी तुम्हाला सांगतो यायला 100% मतदानावर फरक पडणार. काय वाटतं तुम्हाला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.